नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे PADMANE COACHING CLASSES मध्ये. आणि आज आपण इंग्लिश मीडियमच्या सच्चाईवर, जे मुलं तुमची इंग्लिश मीडियममध्ये शिकतात त्या सच्चाईवर आपण आज तुमच्याशी फक्त दोन शब्द तुम्हाला सांगणार आहे. इंग्लिश मीडियममध्ये मुलं तुमच्या शाळेमध्ये जातात आणि ते मॅडम त्यांना धडा शिकवतात. धडा शिकवल्याच्या नंतर त्यांना सी डब्ल्यू लिहून देतात. सी डब्ल्यू लिहून दिल्याच्या नंतर मुलं घरी येतात, त्याच वहीतलं बघून ते त्या वहीमध्ये लिहितात, एच डब्ल्यू लिहितात आणि मॅडम वह्या शाळेत गेल्याच्या नंतर त्या वह्या चेक करतात. परीक्षा आल्याच्या नंतर तुमच्या मुलाला रिव्हिजन दिल्या जाते. रिव्हिजन म्हणजे फक्त नऊ ते दहा प्रश्न असतात, तेवढेच तुम्ही लिहायचे असतात आणि नव्वद टक्के पाळायचे आणि पालकांनी एक लाख रुपये भरायचे. ही इंग्लिश मीडियमच्या शाळांची आजची सच्चाई आहे. पालकांनो, नऊ प्रश्नासाठी तुम्ही नव्वद हजार भरत आहेत, नऊ प्रश्नासाठी तुम्ही तीस ते चाळीस हजार भरत आहे. याचा अर्थ तुमचा मुलगा हुशार आहे का? नाही. सच्चाई ही आहे की तुमच्या मुलाला मराठी जोडाक्षर लिहिता येत नाही, इंग्रजी वाचायला आलं पण बोलता येत नाही, समजत नाही आणि हे अशी बेसिक फंडामेंटल प्रॉब्लेम्स आहेत. डिवाइड येत नाही, मल्टिप्लाय येत नाही. ह्या सच्चाई आहेत. हा ग्राउंड रिपोर्ट झिरोचा रिपोर्ट आहे माझा आणि पालकांनी याविषयी जागृत होण्याची गरज आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की पालकांनी आपल्या ज्या शाळा प्रशासन असेल, टीचर असेल, यांना आपण प्रश्न देऊन, आपण यांना प्रश्न विचारून खऱ्या अर्थाने हे आपल्या मुलाचं जे भवितव्य आहे हे अंधारात चालू आहे. आताही इंग्लिश मीडियमच्या कितीतरी मुलांची सिस्टम हेच आहे. सिस्टम बदलण्याची त्वरित गरज आहे आणि प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष द्यावं, शाळांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं. सर्वात महत्त्वाचं की जे जे शाळेमध्ये टीचर आहेत, ज्या मॅडम आहेत, त्यांच्याचकडे मुलं क्लासला जातात आणि त्यामुळे त्या मुलांची बुद्धिमत्ता संकुचित राहते. तीच मॅडम त्याला पेपर तेच काढतात आणि पेपर पण त्यांना तेच दाखवतात. माझी प्रशासनाला सर्वांना नम्र विनंती आहे की शाळेमध्ये कोणीही पेपर काढू नये. त्या मुलांचे सगळे पेपर हे बाहेरून यावेत, जेणेकरून तो मुलगा सगळी सी डब्ल्यू, सगळे क्वेश्चन आन्सर पाठ करेल आणि प्रामाणिकपणे खऱ्या अर्थानं तो एक्झाम देईल. हा सर्वात मोठा आजकालच्या education सिस्टीममध्ये स्कॅम चालू आहे. हा बंद करायला पाहिजे. हे खाजगी शाळा असू द्या की प्रायव्हेट शाळा असू द्या, हा सगळ्यांना नियम लागू आहे. शाळेमध्ये पेपर काढायचे नाही, कारण खाजगी शाळेमध्ये काय होतं की शाळेमध्ये तेच टीचर त्या मुलांना घरी ट्युशनला बोलवतात आणि त्यामुळे त्यांना तेच पेपर दाखवतात. ज्यांच्या क्लासला येतात त्यांनाच पेपर ते दाखवतात आणि ही वैयक्तिक आहे, ही मानसिकता आहे, असं होतंच. नाईन्टी नाईन पर्सेंट असं होतं आणि त्यामुळे तेच त्याच मुलांना जास्त मार्क्स मिळतात आणि जे बाहेरच्या क्लासेसमध्ये जातात किंवा बाहेर कुठं तरी शिकतात किंवा ते क्लासला जात नाहीत त्या मुलांना कमी मार्क्स मिळतात. आणि ही जी मॅडम किंवा सर आहे स्वतःचं नाव आहे हे करून घेतात, कारण हे सगळं बोगस आहे आणि हे इमानदारी नाही, ही सुद्धा अर्थानं बेमानी आहे. जर तुमच्यामध्ये क्वालिटी असेल तर तुम्ही मुलांना शाळेत शिकवा, घरी बोलून त्या पालकांची वीस ते पंचवीस हजार रुपये घेऊन लूट करण्याची काही गरज नाही. तुमच्याकडे क्वालिटी आहे ना, मग शाळेमध्ये तुमची ड्युटी पाच तास असते तर शाळेमध्ये तुम्ही चमत्कार करून दाखवा. हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा स्कॅम आहे. प्रशासनाने सर्वांनी या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आणि अत्यंत त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे की वस्तुनिष्ठता आणि प्रामाणिकता ही खऱ्या अर्थानं आजकाल ती आपल्याला दाखवणे गरजेचं आहे. आणि सर्व पालकांनी, सर्वात महत्त्वाचं आहे की पालकांनी या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे आणि आपला मुलगा अशा सिस्टममध्ये शिकतो का आणि कश जर शिकत असेल तर त्याच्यामध्ये ह्या सगळ्या क्षमता प्राप्त आहेत का याचा विचार करावा. आणि सर्वात महत्त्वाचं की मी जे सांगतोय ही वस्तुस्थिती आहे का नाही ही एकदा चेक करावी अशी माझी पालकांना नम्र विनंती आहे. Thank you, धन्यवाद.